नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही जाणार आहे गावाकडे, पण अं, गावाकडे जाण्याअगोदर तुम्हाला सांगा म्हटलं की सागरच्या लग्नाची तारीख फिक्स केलेली आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस ही सागरच्या लग्नाची तारीख फिक्स केली आहे. तर अं, लवकरच अं, त्या लग्नाच्या तयारीला आपण लागूया. आणि लग्नाचं नाव काढलं की आपाच्या अंगावर भरून आलं का? का हो आपा, काय झालं?
काय बरं नाही एकतर आहे का.
काय होतं तुम्हाला?
छाती जाम होती या, हातपाय गळात्या.
आणि तुम्हाला रोज काय सांगत असतो मी?
काय?
रोज उठणे का, व्यायाम करणे का, दौडणे का, पाणी कुठं मग ही डेअरी कसं काय तुमची कमी झाली नाही?
सकाळी पाहिलं की बाबा तिकडं. ती गाडी तिथं ठोसलेली तिथवर गेलतो की.
काय चलत?
हा, सकाळी.
नुसतं चालायचं नसतं, असं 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 बॉडीला जम्पिंग झालं ना, व्हायब्रेटिंग.
साडेपाच वाजता गेलतो उठून.
ऐ ऐ लेझर का जाऊन शाळेत मॅडमच्या डोळ्यावर दाबितो का? काय काय नेतो हे मगर?
शेजार डबा झाला का पुढे?
हा, हे मगराचं काय करायचं?
दे बघ.
मॅ मॅडमला बी दाखवायचा. होय लाकाला तुला हाणला पाहिजे, दर लवकर. तर ए पूजा, पटकीन वर लग्नाला जायचं आपल्याला सागरच्या.
तुमचं लग्न.
चौदा तारखेला लग्न आहे, आवर लवकर पटकीन.
मग आताच लग्न लावा.
अगं चौदा तारीख तुला कळतं का? चौदा तारीख.
जावा तुम्हीच लावा लग्न.
मीच लाव का एकटा? तर
तुमचं पण लावा जावा.
हा ना, मी माझं पण लग्न लावणार सागरच्या लग्नात. आम्ही पुन्हा लग्न करणार पुन्हा.
चपात्या टाकताय.
हा, काय वाटतं तुम्हाला, सागरच्या लग्नात आम्ही पुन्हा लग्न करू का? आमचं लग्न व्यवस्थित झालं नाही हाय का नाही का आया? हा, सागरच्या लग्नात आम्ही लग्न करू का पुन्हा?
डबल असते का लेकर बाळा झाल्यावर?
त्याला काय होतंय?
हा,
कृष्ण म्हणतोय पप्पा तुमच्या लग्नात नाचायचंय मला.
ते कशाला म्हणतोय? सागर दाजीच्या लग्नात म्हणलं असं नाचायचं.
कृष्णा कोणाच्या लग्नात नाचायचंय म्हणणार तू? कोणाच्या लग्नात नाचायचं?
हा बघ, हा दाजीच्या लग्नात घोड्यावर नाचायचं.
दाजाच्या लग्नात नाचायचं म्हण.
हा, घोड्यावर धर, धर, ही धर.
गोड्या हा?
हा.
एवढ्या
गाव तर बघा.
नाही लावलं ना लाव.
आ, तिचं कोणी आहे असला देवारा केलाय?
तो तिनेच पुसलं, मी लावलं. आता चांगलं नीट नीट नटवा लेकराला असतं तो तो येड वाकड करते. या पावडरच पुसती, गंधच पुसती, नाही लावलं बी तू म्हणतो पूर्ण लेकरं नीट ठेवीत नाही.
आ, मग ते पुसून तरी काढायचं.
मग तुम्ही कसं करते चित्र काय करू सांग बरं. कपडे चांगले घातले का एक करते, जर नटवा म्हणलं तर ते हे करते. या
का ग पिहू? हा
तेल लावा तर तेल लावून देत नाही, गन पावडर लावून देत नाही.
सागर, अं, लग्नाची तारीख फायनल झाली, सो कसं वाटतंय तुला?
हा
लवकरच तुझं पट्टा आपलं कल्याण होईल, कसं वाटतंय?
हा, ते शब्द बोलायला नको.
हा
आता ठीक आहे.
हा, हे काय असं, हे काय असा आवाज लगेच?
हा, असं भांग पाडूस तरी तिकडे.
होय व काय व?
आता म्हणायला नको सगळ्याला मीच ख- म्हणतोय.
बरं ते रूम बिम बघितलं का नाही?
चालू आहे की.
सामान इथं वर झाली एक मोकळी राणीच्या वर.
तेच घ्या.
हित इथल्या इथंच घे, म्हणजे कसं जरा हा उतरलं की आलं जेवायला.
उतरले की आलं.
सागर जेव सागर असं.
येतं ना, येतं ना.
पण ते बघून ठेवू ना इथली रूम.
बघायचं ओके.
तर इथे एक अं, रा शेजारच्या आमच्या राणीची मम्मी ना, त्यांच्या वरती एक रूम मोकळी झाली, तिथं घेऊन टाक म्हणलं सागरला.
कधी जायचं?
आपण माघारायला झोप्या.
हा हे कोई हातानेच कार्यक्रम करते सगळा. चल गुड दे, गुड दे, गुड दे, चल. Thank you very much.
काय हो?
चल चल चल, एक आपी घे, आपी घे लवकर, पिव पप्पाची आपी घे. ओके ओके, गाल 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 गाल. आईच्या गावात इकडला. अगं आपी घ्याय सांगितली, चावाय नाही. एक कांगवा नको. वाव माझं पिल्लो. पप्पा म्हण पप्पा, पप्पा म्हण पप्पा. हा कपाळाची घे आपी लवकर, कपाळाची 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 आपी घे लवकर बाबू. कप नाही, नाक नाक नाक.
त्याला न्यायचंय काय?
आलं माझं बाबू. गाल चाव. या वन टू थ्री म्हण, वन टू थ्री. चल ऍक्शन करायच्या. रेडी? स्माइल स्माइल. रुसा रुसा. सर्दी झाली तुला बाबा, सर्दी झाली. आपल्याला एक औषध आणावं सर्दीचं.
खेना बाग दवाखान्यात गेला.
तुमच्या संग नाही गेला पण दवाखान्यात. तर काल मी ब्लॉग बनवला नव्हता, काल स्क्रिप्ट लिहित होतो, कारण मला आज करमाळ्याला जायचं आहे. करमाळ्याला अकरा वाजता एका ठिकाणी उद्घाटन आहे मित्राच्या दुकानाचं, उद्या शूटिंग आहे.
कशाला घेतलंय ना?
आणि परवा दिवशी भूमला जायचं आहे.
ठेवतो का नाही ते?
भूम परांडा जो आहे ना, भूम भूम त्या ठिकाणी एक कार्यक्रम आहे, तिकडे जायचं आहे. तर आजपासून मी दोन दिवस घरी नाही आहे. तर शूट, उद्घाटन, कार्यक्रम, चला तुम्हाला फिरवतो आज. माझ्याबरोबर सागर येतोय. काय करू काय करू पिवड्या, मला माझं बाबू किती नट नाटके करते.
बापाला इस काढते, पावडर लावली इस करते, गण लावला इस करते, काजळ लावला इस करते. कसं नाटवा ह्या पोरीला तर इस काढ इस काढ इस करते.
नटके पिवड्या, चल डान्स करू आपण, डान्स करू.
हे लाव की साऊंड.
नाचा नाचा
हे गाणं लागल्याशिवाय नाचत नाही.
नाचते ते.
गण का लावलं इस काढला जा होय गण लावला ना तुला मी.
शंभूराजा एक काम कर की दरवाजा उघडून वरचं पण टपाड पुसकी. काय ते नाही घ्यायचं मग कशाला घेतलं?
ते नाही घेतलं मी.
हे जागा पिवड्या ती घेऊन या, दादाचं दप्तर घेऊन, दप्तर घेऊन या, जा दादाचं दप्तर घेऊन या. डबा चालू ए नीट बस आहे आपा, ते नीट बसलं नाही. पिऊ दप्तरान.
दप्तर न्यायचं नाही काय आज?
नाही नाही, आज ते कार्यक्रम आहे त्यांच्या शाळेत. उचल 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 के.
आण वडीत वडीत आण.
नको वडीत, उचल तिथे.
नाही उचलय तिला उचलायच्या.
उचल उचल. अरे तिने ओढतच कार्यक्रम करायला लागले.
म्हणलं ना तिला उचलायचं नाही.
थांब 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 थांब.
उचल तू आता असं होत ना उचल.
द
हा ना.
गावात दिलं टाकून. द ला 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 ला. लाईट त्याच कोण चार वेळा बंद करतोय काय गाड्या?
मीच मीच बंद केलं, मीच बंद केलं. मला आता इथं कोणच नाही म्हणून बंद केले.
शूट चालू असताना मी लाईट
पण सुद्धा इथं होता का तू? होता का इथं?
करला का मामाचं ध्यान झालं नाही का तुला? हा एकटा जेवाय बसलाय. वाढ की.
अहो म्हणलं आता टेस्टिंग करावं.
हा म्हणजे दहा वेळा हक्का मारले, दहा वेळा हक्का मारले तरी आला नाही तर.
हा चल वाढ. हाय ग, बर बर चल, दहा वेळा मारलीच नाही तिने हाक.
हे टेस्टिंग करावं म्हणलं, मग तुम्हाला बोलवा. कमी जास्त
सागर, तब्येत्या कमी झाल्यात आपल्या.
काय ते म्हणलं तर
सागर, पुरगी बघायची लग्नाला.
हम्म, कुणाला कुणाला बायची पोरगी?
आता पोरगी बघता.
कोणाला बघायची र?
शं शंभर राहिला आता त्याला ते दोन तीन वर्षांनी
आता शंभूच राहिलाय का करायचं माझं दुसरं?
करा, आई जवळच
देऊ लागला तर बार उडवून.
सोबत येणार आहे आज तसं पण.
काय बोल की अजून. हं?